नमस्कार, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या भरभरून शुभेच्छा. काय मग, केलात का स्वातंत्र्य दिवस साजरा? आणि कसा बरं केला? सकाळी लवकर उठला, अंगात पांढरे पटक कपडे घातले, हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत घरावर एक मोठा कापडी तिरंगा फडकाविला, व्हॉट्सअपच्या डीपीला आणि स्टेटसवर तिरंग्याचे फोटोज ठेवले आणि लताजींच्या ए मेरे वतन के लोगो या गाण्याच्या ओळी ऐकल्या. क्षणभर भावूक झाला, डोळ्यांच्या कडा पाणावल्या आणि ज्यांनी देशासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आहे त्या लोकांना आठवून एक दोन मिनिटं त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहिली. झाला आमचा स्वातंत्र्य दिवस साजरा, हो ना? मित्रांनो, आज देशाचा पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस. आज प्रत्येकाला देशाचा अभिमान आहे. आज देशाला घडविणाऱ्याला देशाचा अभिमान आहे आणि देशाला बिघडविणाऱ्यालाही देशाचा अभिमान आहे. आज देशाला चालविणाऱ्याला देशाचा अभिमान आहे आणि देशाला अपंग करून सोडणाऱ्यालाही देशाचा अभिमान आहे. आज तिरंगा विकणाऱ्यालाही देशाचा अभिमान आहे आणि तिरंगा विकत घेणाऱ्यालाही देशाचा अभिमान आहे. आज मोठ्या रकमेचा कर भरून देशाला आर्थिक हातभार लावणाऱ्याला देशाचा अभिमान आहे आणि देशाच्याच तिजोरीतून देशाच्याच मालकी हक्काचे पैसे लुबाडीने चोरणाऱ्या चोरांनाही देशाचा अभिमान आहे. भारत हा लोकशाहीचा देश आहे असं छाती फुगवून सांगणाऱ्यांना देशाचा अभिमान आहे, तर शंभर दोनशे रुपयात विकले जाऊन मतदान करणाऱ्या त्या नराधमांनाही देशाचा अभिमान आहे. परदेशात प्रगतीच्या मुबलक संधी असतानाही फक्त देशावरच्या प्रेमाखातर देश न सोडणाऱ्यांना देशाचा अभिमान आहे आणि देशात प्रगतीच्या संधीच नाहीये असं म्हणत कायमचं परदेशी वास्तव्य करणाऱ्यांनाही आज देशाचा अभिमान आहे. आज मला देशाचा अभिमान आहे, आज तुला देशाचा अभिमान आहे, आज चराचराला देशाचा अभिमान आहे. पण खंत इतकीच आहे की हा अभिमान फक्त स्वातंत्र्य दिनापुरती आहे. एकदा का स्वातंत्र्य दिन संपला की मग आपण देशाला आपल्या विचारांतून आणि आपल्या मनातून असं काहीतरी बाहेर काढून फेकतो, जणू जेवताना घासात आलेला दगडच आहे. आणि मग जगू लागतो आपलं सो कॉल्ड दररोजचं आयुष्य. फक्त स्वातंत्र्य दिना दिवशी आपण भारतीय असतो, पण मग स्वातंत्र्य दिवस संपला की मग पुन्हा आपण होतो मराठी, हिंदी, बंगाली, पंजाबी आणि सिंधी. कटू आहे पण हेच खरं आहे.
काय तर म्हणे, माझा भारत महान आहे. देशाला घडविणारे नेतृत्व हे इतिहासासोबतच इतिहास जमा झालं आहे. आज जे नेतृत्व देशात उरलं आहे ते देशाला ओरबाडणारं, लुबाडणारं आणि पांगळं करून सोडणारं उरलं आहे, पण तरीही माझा भारत महान आहे. आज देशात समाजकारणच उरलेलं नाहीये, उरलेलं आहे ते फक्त घाणेरडं आणि ओंगळवाणं असं राजकारण आणि अर्थकारण, पण तरीही माझा भारत महान आहे. हिंदी ही देशाची राष्ट्रभाषा आहे, मराठी ही महाराष्ट्राची माय बोली आहे. पण मग तुम्हाला कितीही अस्खलित मराठी बोलता येऊ देत किंवा तुम्हाला कितीही अस्खलित हिंदी बोलता येऊ देत, त्याला महत्व नाहीये. पण जर तुम्हाला इंग्रजी सारखी परकीय भाषा बोलता येत नसेल तर तुम्ही तुमच्याच जमिनीवर तुमच्याच लोकांकडून अडाणी आणि गावंढळ म्हणविले जाता, अशी एक विचारसरणी देशात डोकं वर काढते आहे. पण तरीही माझा देश महान आहे. स्त्रियांसाठी आम्ही कठोर आणि कडक असे कायदे केले आहेत असं म्हणणाऱ्या देशात स्त्री ही शाळेत सुरक्षित नाहीये, चालत्या टॅक्सीमध्ये सुरक्षित नाहीये, चालत्या बसमध्ये सुरक्षित नाहीये. आणि नुकतंच एक प्रकरण समोर आलं ज्याच्यावरून हे दिसलं की ती राहत्या घरातही सुरक्षित नाहीये. पण मग तरीही माझा भारत महान आहे. आपलं भविष्य हे आपण वर्तमानात काय करतो यावर अवलंबून असतं, हे परमपूज्य महात्मा गांधीजींचे शब्द. पण मग एक चांगला भविष्यकाळ आणि एक चांगला वर्तमान काळ घडवायचा असेल तर मग चांगलं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. आज भारताला एक हुशार आणि प्रगतिशील भावी पिढी हवी आहे, पण ही हुशार आणि प्रगतिशील भावी पिढी घडविण्यासाठी त्यांना आधी चांगलं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. पण मग शिक्षण क्षेत्रात बोकाळलेला हा भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार पाहता सामान्य घरातल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळवणं हे एक दिवास्वप्नच होऊन राहिलेलं आहे. आणि हे सगळं घडतं आहे आपल्याच भारत देशात, पण तरीही माझा भारत महान आहे. भारताच्या विकास स्तराची पुरती वाट लागलेली आहे. देशातला श्रीमंत हा आणखी श्रीमंत होतो आहे आणि देशातला गरीब हा आणखी गरीब होतो आहे, पण तरीही माझा भारत महान आहे. देशात दिवसागणिक अनाथालयांची आणि वृद्धाश्रमांची वाढ होते आहे. देशात माया ममतेचे संस्कारच उरले नाहीयेत, पण तरीही माझा भारत महान आहे.
आज असं एकही क्षेत्र उरलेलं नाहीये जिथे लाच दिल्याशिवाय आपली कामं होऊ शकतात. जसा घरात उंदरांचा सुळसुळाट होतो तसाच आपल्या देशात या भ्रष्टाचारी भस्मासुरांचा सुळसुळाट झालेला आहे. पण तरीही माझा भारत महान आहे. खरंच महान हे विशेषण आपण आपल्या देशासाठी वापरू शकतो का हो? बदल हा घडायलाच हवा आणि तो बदल मला माझ्यापासून घडवायला हवा. हर घर तिरंगा या मोहिमा राबविण्यापेक्षा हर मन तिरंगा, हर दिल तिरंगा, हर जमीन तिरंगा अशा मोहिमा राबवायला हव्यात. देशाबद्दलचं प्रेम आणि अभिमान हा फक्त स्वातंत्र्य दिनापुरती मर्यादित ठेवू नका, तर तो वर्षाच्या तीनशे तीनशे पासष्ट दिवशी आणि दिवसाच्या प्रत्येक क्षणी तुमच्या मनात असू द्या आणि तुमच्या कृतीतून ते दिसूही द्या. जेव्हा हे घडेल त्यावेळी खरंच जय हिंद हे बोलण्याची लाज वाटणार नाही. आज एवढ्यावरच तुमच्या सर्वांचा निरोप घेतेय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर मिळेल. नमस्कार.